राज्य शासन अपंग अनुशेषमधून लागलेले व सेवेत कार्यरत असताना अपंग झालेल्या कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता लागू करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रशासकीय मान्यतेची आवश्यकता असते. परंतु चांदूर बाजार येथील पंचायत समिती अंतर्गत रुजू असलेले अपंग शिक्षक यामध्ये बाळू दाभणे, विरुड पूर्णा, अब्दुल खलील अब्दुल सलाम शिरसगाव कसबा, अब्दुल अहमद अब्दुल रफीक थुगाव, नरेंद्र काळे वडुरा, राजेंद्र सोनवणे नानोरी या पाच शिक्षकांनी पंचायत समिती चांदूर बाजार येथील अधिकाऱ्यांसोबत आर्थिक व्यवहार करून व कोणत्याही प्रकारे प्रशासकीय मान्यता न घेता दरमहा वाहन भत्ता व जुनी असलेली एकूण थकबाकी असे लाखो रुपये शासनाकडून काढून घेतले. तरी या गंभीर प्रकरणाची यापूर्वी सात ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी तक्रार करण्यात आलेली होती, परंतु त्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. तरी या शिक्षकांवर निलंबनाची कार्यवाही करावी यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना यांनी बुधवारी चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात मुख्य कार्यकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचे निवेदन दिले आहे. निवेदन देताना राजीव शाह, राहुल वानखेडे, अमोल इटिवाले, कांचन कुकडे, धनश्री पटोकार, शेख रुस्तम, मुतलिक चाऊस इत्यादी अपंग बांधव उपस्थित होते.
केला केलं का? चांदूर बाजार अ, पंचायत समिती अंतर्गत पाच शिक्षकांनी अ, जे दिव्यांग आहेत त्यांनी अ, आर्थिक पद्धतीने व्यवहार करून नियमबाह्य पद्धतीनं जे शासनाचा जो निधी असतो तो लाटलेला आहे. तर यामध्ये अ, बाळू दाबणे वेरूळ पूर्णा, अ, अब्दुल खलील अब्दुल सलाम अ, शिरसगाव कसबा, अब्दुल अहमद अब्दुल रफीक तुगाव आणि चांदूर बाजार येथील वरिष्ठ अ, येथील राजेंद्र सोनवणे नानोरी हे जे पाच अ, म, शिक्षक आहेत यांनी दरमहा वाहन भत्ता व जुनी पेन्शन वगैरे हे सगळं घेतलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सी ओ साहेबांना तक्रार दिलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. तर याची सखोल चौकशी करण्यात यावी असे आम्ही अ, निवेदनात अ, म्हटले आहे. मयूर मेश्राम, अपंग जनता दल जिल्हाध्यक्ष.
Vidarbha news bureau, Amravati.